शब्दसिद्धी, उपसर्गघटित, प्रत्ययघटित, अभ्यस्त शब्द मराठी व्याकरण इयत्ता 9वी व 10वीसाठी विद्यार्थी मित्रांनो अवश्य पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भाषेमधला शब्द कसा तयार होतो त्याला शब्दसिद्धी म्हणतात. शब्दांचे दोन प्रकार आहेत. एक सिद्ध शब्द आणि दोन साधित शब्द. सिद्ध शब्द भाषेत शब्द जसा आहे तसा वापर केलेल्या शब्दाला सिद्ध शब्द म्हणतात. याचे चार प्रकार आहेत: तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी शब्द आणि परभाषीय शब्द. साधित शब्द तयार केलेल्या शब्दांना साधित शब्द म्हणतात. त्याचे तीन प्रकार आहेत. एक उपसर्ग घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उपसर्ग घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द यांचा अभ्यास करणार आहोत. उपसर्ग घटित शब्द मूळ शब्दांच्या आधी एक किंवा अधिक अक्षरे लागून जे शब्द तयार होतात त्यांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. शब्दाच्या आधी लागणाऱ्या अक्षरांना उपसर्ग म्हणतात. उदाहरणार्थ उपसर्ग प्लस मूळ शब्द. इथे आपल्याला सु, गैर, वी आणि दुः असे उपसर्ग दिलेले आहेत आणि मूळ शब्द आहेत मन, समज, ज्ञान आणि काळ. विद्यार्थी मित्रांनो, एक उपसर्ग पाहूया. सु हा उपसर्ग दिलेला आहे आणि मूळ शब्द आहे मन. त्यापासून उपसर्ग घटित शब्द तयार झालेला आहे सुमन. दुसरा उपसर्ग घटित शब्द आहे, इथे उपसर्ग आहे गैर, मूळ शब्द आहे समज आणि उपसर्ग घटित शब्द आहे गैरसमज. तिसरा आपण उदाहरण पाहूया. वी हा उपसर्ग आहे, ज्ञान हा मूळ शब्द आहे आणि विज्ञान हा उपसर्ग घटित शब्द आहे. चौथा उपसर्ग घटित शब्द आहे दुष्काळ. यामध्ये दु हा उपसर्ग आहे आणि मूळ शब्द आहे काळ. अशा प्रकारे दुष्काळ हा उपसर्ग घटित शब्द तयार झाला आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे काही उपसर्ग घटित शब्द दिलेले आहेत. अनुभव, प्रगती, संपूर्ण, सुगंध, अवगुण, पराजय, दुर्जन, उपकार, निरोगी, आक्रोश, सुवचन, परिवार, बेपर्वा, गैरवर्तन, अबोल, सरदार, हररोज आणि आजन्म. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व उपसर्ग घटित शब्द दिलेले आहेत, यांचा सराव करा. प्रत्यय घटित शब्द मूळ शब्दांच्या नंतर एक किंवा अधिक अक्षरे जोडून जे शब्द तयार होतात त्यांना प्रत्ययघटित शब्द असे म्हणतात. तसेच शब्दांच्या नंतर लागणाऱ्या शब्दांना प्रत्यय म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला काही उदाहरणं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पाहूया. उदाहरणार्थ मूळ शब्द प्लस प्रत्यय. इथे आपल्याला दुकान हा मूळ शब्द दिलेला आहे आणि त्याला प्रत्यय लागलेला आहे दार. त्यापासून प्रत्ययघटित शब्द तयार झालेला आहे दुकानदार. दुसरं उदाहरण आहे माणूस, याला प्रत्यय आहे की, त्यापासून तयार झालेला प्रत्ययघटित शब्द माणुसकी. तिसरं उदाहरण दया प्लस आळू बरोबर तयार झालेला शब्द आहे दयाळू. चौथं उदाहरण आहे बुद्धी अधिक मान बरोबर तयार झालेला प्रत्ययघटित शब्द आहे बुद्धिमान. यामध्ये मूळ शब्द आहे दुकान, माणूस, दया आणि बुद्धी आणि प्रत्यय आहेत दार, की, आळू आणि मान. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्ययघटित शब्द तयार होतात. प्रत्ययघटित शब्दांची काही उदाहरणं. 1 खुदाई, 2 लेखक, 3 वेदना, 4 आनंदित, 5 नवीन, 6 राजकीय, 7 खोडकर, 8 गावकी, 9 भांडखोर, 10 घोटीव, 11 रडणारा, 12 लाजरा, 13 नातेवाईक, 14 दवाखाना, 15 शिकाऊ, 16 विसराळू, 17 इमानदार, 18 काळसर, 19 शेतकरी, 20 गुलामगिरी. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्ययघटित शब्द ओळखण्याचा सराव करा. अभ्यस्त शब्द. एकाच प्रकारचे दोन शब्द एकत्र येणे किंवा दोन विरुद्ध शब्द एकत्र येणे किंवा शब्दांची पुनरावृत्ती होणे अशा प्रकारच्या शब्दांना अभ्यस्त शब्द म्हणतात. याचे तीन प्रकार आहेत. 1 पूर्ण अभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक शब्द. विद्यार्थी मित्रांनो, इथे काळजीपूर्वक पाहूया. 1 समोरासमोर, लाल लाल, जवळ जवळ हे पूर्णाभ्यस्त शब्द आहेत. गोडधोड, आसपास, केर कचरा हे अंशाभ्यस्त शब्द आहेत. सळसळ, खणखणाट, किलबिलाट हे अनुकरणवाचक शब्द आहेत. अभ्यस्त शब्दांची काही उदाहरणे: जोरजोरात, तुकडे तुकडे, मागोमाग, फार फार, हळूहळू, मागोमाग, गुरेढोरे, शेजारी पाजारी, दगड बिगड, ताटवाटी, उरला सुरला, अघळ पघळ, अर्धा मुर्धा, चमचमाट, गडगडाट, छुमछुम, खळखळाट, गुणगुण, कडकडाट, रिपरिप. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे जे लयबद्ध शब्द आहेत ते अभ्यस्त शब्द म्हणून ओळखले जातात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.